ജയ ശ്രീ കൃഷ്ണ ഡാകോര നാം മന്ദിര സോണാരണ ഛോടരായ ഡോര നാം മന്ദിര സോ നാരണോ സോന മുോടരായ സോനമുഖി നീത ഗ്യ താരണോ മേവാഡഗ മേ ഗ്യ തണ ഛോഡ രായ മേവാഡ ഗ ગયા તારણ છોડરાય ધીરા બાઈ ને મળ્યા તારે લોર ના અમૃત કર વાગ્યા તારણ છોડરાય ઘેરના અમૃત કર ગયા તારે લોલ ડાકોર ના મંદીર સુનારણ છોડરાય ડાકોર ના મધીર સુનારે सोनामुखी ने घ्या तारण छोड राय सोनामुखीने शी द ग्या तारे लोल जुना गड गा मे ग्याण छोड राय गड ग्या रे नरसय्याने मळ सय्या मळ्या तारे लो मा मेरा पुरवा ग्या तारण छोड राग्या तारे लो डाकोर नाम सुनारण छोड राय डाकोर ना मंदिर सुना रे लोन घ्या तारण छोड राय सुनामु मुकी गा मे घ्या तारण छोड राय हस्ती नापूर गा घ्या तारे चौप्रदीने मग प्रदिने मळ वाग्या तारे लो चिर ते पुर वाग्या तारण छोड राय चिर ते पुर लो नव सो नवाणू चीर पुऱ्या छोड राय नव सो न वाणू चीर पुऱ्या लो डाकोर नामधीर मंदिर सुनारण छोड राय ಮಂದಿರ ಸೋನಾರೋ ಸೋನೂ ಕಿದ ಗ್ಯಾ ಛೋಡ ರಾಯ ಸೋನಾ ಮುಾರೇ ಲೋಲ್ ಸಪೂ ಮಳವ್ಯಾ ತಾರಣ ಛೋಡ ರಾಯ साकूभाईने वाण वासिंदा करण छोड राय छान वासिंदा करेल बेडले पाणी भर्या रण छोड राय बेडले पाणी भर्या रेलो सासूजीना पग दाव्या रण छोड राय सासूजी ना पग द बाया रे लो चणीयो ने चोळी पेर्या रण छोड राय ने छोडी पेऱ्या रे लो डाकोर नाम धीर सोनारण छोड राय डाकोर ना धीर सोनारे सुनामुखी सोनामुखीने शीद घ्या तारण छोड राय സോനമൂക്കിന് ശീത വ്യാതാരേ ലോല ഡാകോർ നാമ ധീര സോനാരണ സോടരാ ഡാകോർ നാമ ധീര സോനാരോൾ ഡാകോര നാമ ധീര സോനാരണ സോടരാ ടാകോര നാമ ധീര സോനാരോൽ കൃഷ്ണ കനൈയാൽ കിജ